नमस्कार, Pushpa's home tadka आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण खरडा मटण बनवतो आहे झणझणीत असं. चला रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी कुकरमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यात लवंग, दालचिनी, मिरे, मसाला वेलची आणि तेजपत्ता घातलेला आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातलेले आहे. दोन मोठे कांदे ते चांगले परतून घ्यायचे आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा चांगला भाजून झाला की आपण त्यात हळद आणि मीठ घालून तेही छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर पावशेर मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून त्यातील पाणी निथळवून घेतलेलं आहे. मटण घालूनही छान परतून घ्यायचे आहे. नंतर आपण गॅस कमी करायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचे आहे. त्यात अर्धा ग्लास पाणी ठेवायचे आणि आपलं मटण वाफेवर शिजवून घ्यायचे. तर आपण पाण्याचा वापर करायचा नाही, तो पण आपण मसाला बनवायचा आहे. त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर हे तेलावर चांगलं परतून घ्यायचे. सुके खोबरे मी जाळीवर असं गॅसवर भाजून घेतलेलं आहे, ते तेलात भाजायचं नाही. नंतर आपण हा मसाला मिक्सरला बारीक तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत आपलं मटण पाहायचं आहे, मधून अधून करपणार नाही याची काळजी घ्यायची. तर पाहू शकता याला पाणी सुटले आणि या पाण्यामध्येच आपण मटण शिजवायचं आहे, त्यामुळे मटणाला चव छान येते. आपला मसालाही बारीक करून झालेला आहे. आपल्याला तर मटण शिजलं का पाहूया. गॅस कमी करून झाकण ठेवलं तर मटण ही चांगलं शिजू शकतं. आता पाहू शकता आपलं मटण शिजलेलं आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. रेसिपी नक्की बनवून पहा, खूप छान होते. ज्यांना झणझणीत खायला आवडतं त्यांनी मटण खरडा नक्की तयार करून पहा. आता मी कुकरमधलं मटण प्लेटमध्ये काढून घेतलं होतं आणि त्याच कुकरमध्ये तेल घातलेलं आहे पुन्हा थोडं आणि आपलं हिरवं मसाल्याचं वाटण हे ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. 1 टीस्पून धणा पावडर घातलेली आहे, तीही छान परतून घ्यायची मसाल्यामध्ये. मीठ चवीनुसार घालायचे, आपण सुरुवातीलाही घातलं होतं, मी पुन्हा थोडंसं कमी वाटलं म्हणून घातलेलं आहे. नंतर आपण हे वाफवून आणि शिजवून घेतलेलं मटण आहे ते घालायचं आणि मसाल्यामध्ये छान एकजीव परतून घ्यायचं आहे. मटण खरडा खूप छान लागतो, नक्की बनवून पहा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी येणाऱ्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे पोहोचेल. आपण आता वरून कोथिंबीर घातली आणि पुन्हा मटण छान परतून घेतलं आहे आणि आपलं मटण खरडा खाण्यासाठी तयार झालेलं आहे. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.